बघा किती मच्छी भेटले बघा. मच्छीची खैराट बघा कसला आहे. दोन पापलेट आहेत बघा. मुरगल आहे ना. नमस्कार मंडळी, जय अग्रिकोली चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज एकदा पुन्हा एकदा आले होते म्हणजे मामाच्या तळ्यावर माझ्या. बघू शकता तला पाठी आपल्या, आणि समोर बघू शकता आम्ही जाळ टाकलेला आहे. हा बघा, हे थर्माकोल दिसतात, तर जाळ टाकलेला आहे. सकाळी जरा लवकर टाकला जाल, एक अर्धा तास झाला आहे. अंधार होता त्यामुळे काय व्हिडिओ करता आली नाही आपल्याला. आता दाखवू उकवताना किती मच्छी लागते आपल्याला, काय लागते, नंतर आपण पागवणार आहोत. बघा तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला खूप मजा येणार आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची मच्छी बघायला भेटणार आहे आपल्याला. मामा आतमध्ये उतरलेला आहे आणि खूप थंडी आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये उतरून आपण जाळ टाकलेला आहे. तरी चला मग मित्रांनो, आपण जाळ टाकलेला आहे आणि जाळाच्या मध्ये जी जागा आहे ना त्यामध्ये आपल्याला पाग टाकायचा आहे, कारण जेणे काही त्याच्यात मच्छी असेल ना ती जाळाला लागेल, त्यासाठी चावल करायची आहे. तर चाललो आहे आता पागाला. बघा पागामध्ये किती मच्छी पडते, दाखवतो तुम्हाला. चला तर या माझ्यासोबत. मामाने गेले तिकडे सुरुवात पागाला, बघू शकता तुम्ही, आणि मी इकडे करत आहे. पहिलाच पाग टाकत आहे, बघूया काय येते आपल्याला. काय आलेलं आहे का मच्छीची खैराट बघायची बघा. आता आपण पहिलेच बघा किती येते बघा तुम्हाला मच्छी. दोन पापलेट आहेत बघा.
काहीतरी आहे पागल. पुन्हा एकदा पाप आहे काहीतरी पागल. बघा तर समजते लागेल पागत पडले की. एक पापलेटच आहे, पापलेटच दोन आले बघा. बघू शकता जाल उकवाला केली सुरुवात. आपण तिकडे जाळ टाकलेला, हा बघा, या साईडचा खेचायचा आहे, त्या साईडचा खेचायचा आहे. हे बघा पहिलाच काटला लागलेला आहे मोठा. साईज बघा मित्रांनो, कसला मोठा साईज आहे बघा. जाल खेचत आहेत बघा. आणि इकडे या साईडला पापलेट लागलेला आहे. रूपचंद मागे कमेंट केलेली आहे एकाने, आमच्या इथं पापलेट बोलतात, तिकडे ते रूपचंद बोलतात, पण आमच्या इथं पापलेट बोलतात. बघा अजून एक लागलेला आहे. हा बघा, सर्व मच्छी अर्धा किलो पाव किलोच्या आहे. भरपूर मच्छी लागलेली आहे मित्रांनो. ते बघा टाकलेल्या अख्ख्यात आता.
दात बघायचे, दात थोडा छोटा. हा बघा, हा मोठा साईज, हा मोठा आहे पापलेट. बघ याचे दिसतात बघा दात. हे बघा, मुरगल आहे ना मग, मुरगल. तल्यात सर्व मिक्स मच्छी बघायला भेटेल. मुरगल, कटला, फंटूस, पापलेट, कौल, शिपनीस. तिकडे शिपनीस आणि हे लागलेलं आहे, कौल लागलेलं आहे. मुरगल. हो, छोट्या साईजची कौल आहे बघा. मित्रांनो, आपण जालाची मच्छी काढून झालंय बघा, समजेल आता किती भेटले ते आपल्याला. आणि तिकडे पुन्हा एकदा जाळ टाकलेला आहे आपण, हा बघा टाकलेला आहे. बघूया किती भेटले ते मच्छी. बघा किती मच्छी भेटले बघा. मच्छीची खायरा, पापलेट, कटला, फंटूस, काला मासा, शिपनीस. बघा एका जाळ्यामध्ये किती मच्छी भेटले बघा. आपल्याला काय पूर्ण दाखवताना आले, आपल्याला काढायची होती मच्छी. आता बघा किती भेटले ते. आणि तो आहे ब्रिकेट, बघा शिपनीस आणि फंटूस.
आता पुन्हा मच्छी काढत आहोत. रूपचंद याचीच आपल्याला कमेंट आलेली, पण आम्ही बोलतो त्याला काय करणार, पापलेट बोलतो त्याला काय करणार सांगा. आणि हा काटला बघा, साईज बघा कसला आहे काटल्याची. किती आपल्याला एक याला किती मच्छी आली बघा, भेटले एक जालाच्या पालवणीला. डबल टाकलेला आहे आपण तिकडे, तिकडे मामा दुसरा एक छोटा एक जाल टाकला. हे बघा ऑरेंज ऑरेंज सगळा झालाय. इकडे बघा आपण जाळ टाकलाय आणि आपल्याला जवळपास आता एक 25 ते 30 किलो मच्छी भेटलेली आहे. आणि इकडे बघा मावशी बघा विकायला दिले सर्व मच्छी मावशी. आणि इकडे बघा यांचा बघा काय चाललाय. इकडे आपला बदामाचं झाड आहे आणि यांचा बघा काय चाललाय.
बस.
इकडे मामा टाकते पाक, त्याच्यात मच्छी आपली जराशी राहिलेली, बाकी सर्व दिले मच्छी. जवळपास 30 किलो मच्छी भेटली असेल आपल्याला. त्या जालामध्ये बघूया काय दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला पहिलाच सबस्क्राईब करा. चला दाखवतो तुम्हाला मित्रांनो. दुसऱ्या पालवण्याची केलं सुरुवात, म्हणजे जाल खेचायला केली सुरुवात. बघा
हॅलो.
पहिलाच पापलेट रूपचंद.
कुठला घेतो काय हे काय?
पापलेट साईज बघा, साईज.
काठे पण जाम घेतले.
एक लागलाय काहीतरी, काय वरस वरस. दुसरी बाजू खेचायला घेतले, बघूया काय लागते ते.
रुई लागले, रुई.
पापलेट होता इकडे एक.
तिकडे आहे बाप. हे बघा, जवळपास अर्धा ते 1 किलोचे असेल. बघा आता थोडासा जाल खेचायचा राहिला आहे, खेचल्यावर दाखवतो किती आपल्याला मच्छी भेटली. बघा फायनल मित्रांनो जाल खेचून झालेला आहे. आता आपण चाललोय, बघा दाखवतो तुम्हाला किती मच्छी भेटल्यात.
येऊन तुला फरकच नाही भेटलं.
बघा इकडे मामा दाखवते आता किती मच्छी भेटली आपल्याला. सिल्वर रुई बघा, खूप सारी मच्छी भेटले, पापलेट बघा मित्रांनो. सिल्वर बघा कसला आहे. अजून दुसरी मच्छी आहे बघा, एक अद्याप एक मच्छी लागलेला आहे, शिवरा लागलेला आहे बघा, कसला मोठा आहे बघा, जाळाला लागला आपल्या. हा बघा कसला आहे. फायनल मित्रांनो आपली fishing झालेली आहे कंप्लीट. बघा मामा तिकडे जाल काढतोय. आणि मित्रांनो खूप सारी मच्छी भेटली आपल्याला आज गोड्या पाण्याची, सर्व विकायला नेली, विकून संपली. पण गरज होती आज मच्छीची थोडी आणखीन, पण आपल्याला जास्त काही भेटली नाही. जवळजवळ 30 ते 40 किलो मच्छी आज संपली आपली. तरी मित्रांनो जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.